नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहताय आपलाआवाज. आपला आवाजमध्ये आपण सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण एक स्पेशल स्टोरी पाहणार आहोत. मागील 15 वर्षांमध्ये तब्बल 5000 सापांना पकडून जीवदान देणाऱ्या सर्पमित्र आकाश उर्फ गोट्या परदेशी याच्या जिगरबाज कामगिरीची. सर्पमित्र आकाश परदेशी हा मूळचा जुन्नर तालुक्यातील जुन्नर शहरातील रहिवासी असून सर्पमित्र आकाश हा टोपण नाव गोट्या नावाने परिचित असून शहरी भाग जुन्नर आणि परिसरात कुठेही साप दिसून आला की आकाशला फोन केला जातो आणि क्षणाचाही विलंब न लावता आकाश हा नागरिक आणि सापांच्या मदतीला धावून जाऊन साप पकडून जंगल परिसरामध्ये सोडून देतो. आजवरती आकाश याने अनेक नाग, घोणस, मणियार असे विषारी आणि बिनविषारी जवळपास 5000 पेक्षा जास्त साप पकडून त्यांना जीवदान दिले आहे. जुन्नर येथील परदेशपुरा या ठिकाणी असलेल्या रहिवाशी भागामध्ये आकाश परदेशी याने विटेकरी बोवा हा साप पकडला असून हा साप आजवरती जुन्नर तालुक्यामध्ये कधीच आढळला नसल्याचे आकाश परदेशी सांगतो. पाहूया.
नमस्कार मित्रांनो, मी सर्पमित्र आकाश परदेशी. काल रात्री मला कॉल आला होता सापसाठी, तर मी गेलो तिथं साप पकडायला. तर तो विटेकर बोवा म्हणून खूप रेअर प्रजातीचा साप होता. मी काल रात्री त्याला रेस्क्यू केलं आणि रात्रीच सोडलं. तो आपल्या तालुक्यामध्ये पहिल्यांदा धरलेला आहे. आपल्या तालुक्यात तर दिसतही नाही एवढा रेअर तो साप आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, खूप रेअर साप आहे आणि कोणत्याही सापाला मारू नये ही माझी विनंती. कधी कोणत्याही साप निघाला तर मला फोन करू शकता. माझा नंबर आहे 9665552020. नमस्कार.
तर आज आपण सर्पमित्र आकाश उर्फ गोट्या परदेशी याची जिगरबाज कामगिरी पाहिली. यामध्ये त्याने 5000 पेक्षा जास्त सापांना पकडून जंगलामध्ये सोडून त्यांना जीवदानही दिलं.
आपणही सापाला मारू नका, सर्पमित्राला बोलावून त्याला जीवदान द्या. साप पकडण्याचे धाडस तुम्ही अजिबात करू नका, नाहीतर जीवावरती बेतेल. आज हा SPECIAL REPORT आम्ही तुम्हाला यासाठी दाखवत आहोत कारण उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाचे चटके हे सर्वांनाच बसतात. मग साप हा तर सरपटणारा प्राणी आहे, तोही उकाड्यातून बाहेर पडून थंड जागा शोधतो, तेव्हा त्याला मारू नका आणि जीव धोक्यामध्ये घालून पकडूही नका. आपल्या परिसरातील सर्पमित्रास बोलावून सापाला जीवदान द्या. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपलाआवाज. धन्यवाद.